SVCS प्रशालेत मराठी राज्यभाषा गौरव दिन उत्साहात संपन्न. शिस्त व संस्काराचा पाझर मराठी भाषेतूनच शक्य, सौ वैशाली अघोर. शिस्त व संस्काराचा पाझर मराठी भाषेतूनच शक्य आहे. हा पाझर विद्यार्थ्यांमध्ये वर्षानुवर्ष अखंडपणे प्रवाहित करण्याचे कार्य वीर तपस्वी प्रशाला करत आहे. या प्रशालेला ढाले सरांसारखे तरुण तडफदार नेतृत्व लाभले, हे या प्रशालेचं वैभव आहे. त्यांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे प्रत्येक विद्यार्थी एखाद्या राजहंसाप्रमाणे कुशल असा घडत आहे, असं प्रतिपादन सहस्त्रार्जुन प्रशालेच्या सहशिक्षिका वैशाली अघोर यांनी केले. श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानीपेठ येथील SVCS प्रशालेत मराठी राजभाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ विद्यालयाचे प्राचार्य राम ढाले होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून वैशाली अघोर उपस्थित होत्या. प्रारंभी वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी, तपोरत्न योगीन राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी व कविवर्य कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख अतिथी वैशाली अघोर यांच्या प्रशालेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. व्यासपीठावरील मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रशालेतील सर्व मराठी विषय शिक्षकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यासमयी प्रशालेतील विद्यार्थिनी अर्पिता धप्पाधुळे, अल्पिया बानेवाले, अभिलाषा सुळ, आकांक्षा पवार, साक्षी होटगी, भक्ती नवले, मानसी थोरात इत्यादी विद्यार्थिनींनी आपल्या मनोगतातून आपली जन्मभूमी व कर्मभूमी ही मराठी असल्याचे सांगितले. तसेच त्यांनी काव्यवाचनातून मराठी भाषेबद्दल अभिमान बाळगण्याबाबत विद्यार्थ्यांना आवाहन केले. इयत्ता 8वी व 9वीतील विद्यार्थ्यांनी मंगळागौर सादर केले. तदनंतर प्रशालेतील मराठी विभाग प्रमुख धर्मराज हिपळे, शिवाजी रान सरजे, विद्या साबळे, लक्ष्मीकांत बिराजदार यांनी आपल्या मनोगतातून काव्यवाचन करत मराठी भाषा आणि संस्कृतीची महती सांगितली.
माझ्या दोस्ता, काटेकुट्यांचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात दळतात माणसं, कशी मातीत मातीत मरतात माणसं, कशी उन्हात उन्हात दळतात माणसं, कशी मातीत मातीत मरतात माणसं, कशी खातात जीवाला घसा, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, कशी खातात जीवाला घसा, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काय बापाचं बापाचं हिरवं रान, काय माईनं माईनं पिकवलं सोनं, काय बापाचं हिरवं रान, काळ्या माईनं माईनं पिकवलं सोनं, त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड. इथं डब्यात तुला साखर लागते गोड, तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड. भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ दुष्काळ धिरड्या घाली, तवा गावाला गावाला कुणी ना वाली. जेव्हा दुष्काळ दुष्काळ धिरड्या घाली, तवा गावाला गावाला कुणी ना वाली. कशी घालतात सुगीत बसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी घालतात सुगीत बसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी. ह्या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काटे खुट्ट्यांचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काटे खुट्ट्यांचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. धन्यवाद.